दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मागील काही महिन्यापासूनच अवैध दारू वाहतुकीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाचं भरारी पथक लक्ष ठेवून होतं. दरम्यान विदेशी दारूची वाहतूक करीत असलेल्या दोन वाहनांना राज्य उत्पादन शुल्क पथकानं पकडलं. या वाहनांमध्ये असलेले 140 विदेशी दारूचे बॉक्स यावेळी जप्त करण्यात आले. या कारवाईमध्ये दोन वाहनांसह 31,10,000 रुपयांचा मुद्देमाल एक्साईज विभागानं जप्त केलाय. ही कारवाई मंगळवारी 10 जून रोजी मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर आणि कुरुल परिसरामध्ये करण्यात आली. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पथक क्रमांक 1 हे मोहोळ तालुक्यातील कुरुल आणि टाकळी सिकंदर या परिसरामध्ये गस्त घालत असताना मिळालेल्या माहितीच्या आधारे दारूची वाहतूक होत असल्याचं त्यांना कळालं. या माहितीवरून सिकंदर टाकळी भागामध्ये सापळा रचला असता MH 7 AG 8898 या वाहनास संशय आल्यानं अडवण्यात आलं. वाहनाची कसून तपासणी केली असता वाहनामध्ये विदेशी मद्याचे 80 बॉक्स, 750 मिली क्षमतेच्या सीलबंद बाटल्या असलेल्या 140 बॉक्स आणि दोन चारचाकी वाहनं राज्य उत्पादन शुल्क विभागानं या कारवाईमध्ये जप्त केली. या कारवाईत चार जणांना राज्य उत्पादन शुल्क विभागानं अटक केली आहे.
कुरुल व सिकंदर टाकळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे धाड मारून दोन कारसह 140 गोवा राज्य निर्मिती विदेशी मद्याचे बॉक्स असा एकूण 31,90,000 रुपये किमतीचा प्रोहिबिशन गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्यात चार आरोपींना अटक करण्यात आले असून पुढील तपास श्री RM Chaure निरीक्षक व LT Kamble दुय्यम निरीक्षक हे करीत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.